डायरेक्ट इक्विटी का म्युच्युअल फंड याचं एक खूप सुंदर उदाहरण माझ्या आज बघण्यात आलं आणि ते उदाहरण हे होतं की एकोणीसशे ब्याण्णव साली सगळ्यात जास्त जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात जास्त चालणारी इंडस्ट्री जी होती ती टेक्स्टाईल इंडस्ट्री होती. आणि आत्ताच्या घडीला तुम्ही बघता टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं कुठं नाव पण नाही आहे. जो बॉम्बे डाईंग नावाचा शेअर होता त्याचा हायेस्ट मार्केट शेअर होतं आणि हायेस्ट कमाई होती एकोणीसशे ब्याण्णवला. पण एकोणीसशे ब्याण्णवपासून आत्तापर्यंतचं जर कॅल्क्युलेशन बघितलं तर बॉम्बे डाईंगचा शेअर मायनस फाईव्ह पर्सेंट आहे. म्हणजे जर मी डायरेक्ट मी त्या काळात घेतला असता बॉम्बे डाईंग की सो सगळ्यात जास्त चालतोय म्हणून, कारण तो the best share of nineteen ninety two होता. तर आज टू थाउजंड ट्वेंटी फोरला बेस्ट शेअर तो नाही आहे. सेम थिंग त्या काळात रिलायन्स पण होता, पण त्या काळात रिलायन्स कोणच घेत नव्हतं. का घेत नव्हतं? तर ते म्हणत होते की हे चुकीच्या मार्गाने पैसे कमवत आहेत, यादा कदाचित कंपनी डुबून जाईल. त्या काळात त्यांची सुरुवातीची वेळ होती. पण नंतर त्यांनी त्यांच्या बिझनेस स्ट्रॅटर्जीज बदलल्या, सगळ्या गोष्टी बदलल्या, ते नवीन ॲडव्हान्सेसमध्ये आले, त्यांनी त्यांना स्वतःला इव्हॉल्युएट केलं, वेगवेगळे बिझनेस चालू केले. काळानुरूप त्यांनी हे बदललं की इंटरनेटमध्ये विश्व येणार आहे तर इंटरनेटमध्ये शिरले, फायनान्समध्ये विश्व येणार आहे फायनान्समध्ये शिरले. या पद्धतीने ते चेंज होत गेले आणि त्यामुळे ते इव्हॉल्व्ह झाले आणि आज रिलायन्स वर आहे. पण त्या काळात कुणी रिलायन्स घेतला नसता, कारण त्यावेळी नाईन्टीन नाईन्टी टूला बेस्ट शेअर रिलायन्स नव्हता, बेस्ट शेअर बॉम्बे डाईंग होता. तीच कंडिशन आत्ता काय आहे, तर बेस्ट शेअर्स जे आहेत ते सगळे I T आणि फायनान्स सेक्टरमधले आहेत आत्ताच्या घडीला. पण हे नीट लक्षात घ्या की दोन हजार चौतीसमध्ये किंवा दोन हजार चाळीसमध्ये ज्यावेळी मला हे रिटायरमेंट घ्यायची आहे स्वतःची, त्यावेळी मी आत्ता घेतलेले शेअर बेस्ट शेअर असतील की नाही याची काहीच गॅरंटी नाही. म्हणजे जे फायनान्सवाले आहेत किंवा आय टीवाले आहेत ते आता कदाचित त्यावेळी नसतीलही, कारण हे इव्हॉल्युशन आहे. आणि जर हे इव्हॉल्युशन आहे तर त्यानुसार आपल्याला तो विचार करणं भाग आहे. पण मग मी काय केलं पाहिजे, तर याला एकच उपाय आहे की या फील्डमधला जो एक्सपर्ट आहे त्या एक्सपर्टकडं काम दिलं पाहिजे. आणि त्या फील्डमधला एक्सपर्ट कोण आहे, तर हे म्युच्युअल फंड्सचे जे फंड मॅनेजर्स आहेत ते त्यातले एक्सपर्ट आहेत. पुढच्या काळा काळामध्ये कोणते शेअर्स जास्त चांगले परफॉर्म करतील, कोणता सेक्टर चांगला काम करेल हे त्यांना माहिती आहे आपल्यापेक्षा जास्त. त्यामुळं जर मला रिटायरमेंटचं प्लॅनिंग करायचं असेल तर डायरेक्ट इक्विटी शेअर घेण्यापेक्षा मी इक्विटी म्युच्युअल फंड घेणं जास्त परवडतं.
कारण त्याच्यासाठी एक नियम आहे, कानून को हाथ में नहीं लेना है तो जिसको कानून मालूम है उसके हाथ में कानून देना चाहिए. म्हणजे काय की नि-, नियम त्यातले ज्याला माहिती आहेत ना त्याच्याजवळ द्या, तो त्याचं काम करेल, मी त्याला हातात नाही घेऊन उपयोग, या दृष्टीने विचार केला पाहिजे. Thank you.